एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे फार मोठी जमीन नव्हती, पण त्याचे कष्ट आणि मेहनत अविरत चालू होती. एके दिवशी शेतकऱ्याच्या शेतात खूप भयंकर वादळ आले. सर्व शेताचे नुकसान झाले आणि शेतकऱ्याला ते पाहून दुःख झाले. तरीही तो निराश न होता उठला. त्याने आपल्या शेतात काम करायला सुरुवात केली. त्याला वाटलं की ह्या वादळाने नुकसान झालं असलं तरी त्याने आपल्या कामात दिलेली मेहनत आणि सकारात्मक विचार महत्त्वाचे आहेत. त्याने पाणी ताजं ठेवण्यासाठी झाडांची काळजी घेतली आणि हळूहळू त्याच्या शेत त्याच्या शेतात त्याच्यासाठी नवा आरंभ करत होता. वर्षभराने त्याच्या शेतात एक सुंदर आणि मोठे पीक उगवू लागले. इतर शेतकऱ्यांनाही त्याची प्रेरणा घेतली आणि आपल्या कामात अधिक सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या मेहनतीच्या फळामुळे त्या गावाने समृद्धी आणि यश अनुभवले. शेतकऱ्याचा सकारात्मक दृष्टिकोन आणि आत्मविश्वास यामुळे सर्व अडचणींवर त्याने मात केली आणि आपले उद्दिष्ट साध्य केले. सकारात्मकतेची शक्ती आणि आत्मविश्वास ही आपल्याला कठीण परिस्थितीतून बाहेर काढू शकते. संदेश असा मिळतो की तुम्ही कितीही कठीण परिस्थितीत असलात तरी तुमच्या मनात सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास असायला हवा. कधीही हार मानू नका आणि आपल्या कष्टावर विश्वास ठेवा.